नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. Degloor शहरात एक उत्तम सामाजिक उपक्रम पार पडला. एकम इनिशिएटिव्ह फाउंडेशन, मुंबई यांच्या मार्फत अंध विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष बॅग वितरण कार्यक्रमाची सविस्तर माहिती पाहूया. सामाजिक बांधिलकीचा उत्कृष्ट नमुना ठरत एकम इनिशिएटिव्ह फाउंडेशन, मुंबई यांच्या मार्फत Degloor शहरात अंध विद्यार्थ्यांना पन्नास बॅगचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला मोठा आधार मिळणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमाला स्थानिक पातळीवरील मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी उपस्थित होते शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, विधानसभा मतदारसंघ प्रमुख पांडुरंग पाटील थडके देगावकर, युवा सेना तालुका प्रमुख तथा सोशल मीडिया नेटवर्क प्रमुख भागवत पाटील सोमुडकर, सेवानिवृत्त अधिकारी व्यंकट कांबळे, शिवसेना शहर प्रमुख बाबूराव मिनकीकर, युवा शहर प्रमुख विनोद सोनकांबळे, शिवसेना शहर संघटक मशनाजी पैलावार, युवा सेना शहर संघटक संतोष कांबळे, अल्पसंख्याक सेना तालुका प्रमुख सय्यद मीरभाई, अल्पसंख्याक सेना शहर प्रमुख तथा माझा आवाज चॅनलचे संपादक पत्रकार इस्माईल खान, शिवसेना विभागप्रमुख हनुमंत राजुरे लखेकर, सामाजिक कार्यकर्ते बालाजी कांबळे मुंबई व बालाजी कांबळे देगलूरकर, तसेच शाळेतील शिक्षक M V Shinde sir, Butale sir, Kirtikar sir, Bandamwar sir, Mathure sir, Wankhede sir, Sawant sir, Yashamwar sir, Bhadre sir, Korte sir, Shelke sir, Korbadwar sir इत्यादी यांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक भव्य झाला. अंध विद्यार्थी व विद्यार्थिनींनी बॅग मिळाल्याने आनंद व्यक्त केला. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्या शिक्षणाला सकारात्मक चालना मिळते. ही होती Degloor शहरातील सामाजिक बांधिलकीची सकारात्मक बातमी. आपण पाहत होता N C N news T V. अशाच स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या बातमीसह. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामधून एक महत्त्वपूर्ण बातमी आज या ठिकाणी देत आहोत. आपण पाहू शकता की अंधविद्यालय Degloor या ठिकाणी एकम फाउंडेशनतर्फे सर्व विद्यार्थ्यांना, अंध विद्यार्थ्यांना या ठिकाणी बॅग वाटप करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण पाहू शकता फाउंडेशनचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत आणि त्याच्यानंतर म-, शिवसेना हे सर्वसामान्य जनतेसाठी निवडणूक असू द्या किंवा नसू द्या, निवडणुकीमध्ये सर्व नेते दिसून येतात, परंतु या ठिकाणी एकमेव शिवसेना अशी असते त्यांनी रस्त्यावर उतरून अजून एकदा एक मोठी सेवा करण्यासाठी अंधविद्यालयामध्ये आज उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या हस्ते या ठिकाणी बॅग वाटप करण्यात आले. आज आमच्यासोबत अंधविद्यालयाचे शिक्षक आहेत. सर, काय सांगणार आज हे शिक्षणातर्फे हे बॅग वाटप करण्यात आले त्याबद्दल काय म्हणतात?
याबद्दल पहिल्यांदा मी महेश पाटील व त्यांची टीम व आमचे वेळोवेळी मदत करणारे व्यंकट कांबळे साहेब, बालाजी कांबळे साहेब, एकम इनिशिएटिव्ह इनिशिएटिव्ह फाउंडेशन बालाजी कांबळे यां गुलशन तनुजा बालाजी कांबळे यांचं मी पहिल्यांदा मी मुख्याध्यापक या नात्यानं सर्वांचं या आभार व्यक्त करतो की आमच्या मुलांना प्रवासासाठी, त्यांना कुठेही जाण्या येण्यासाठी जे आवश्यक होतं ते जे बॅग, ते त्यांचे कपडे अंतरपांघरण नेण्यासाठी ते आवश्यक अतिआवश्यक जे वस्तू त्यांनी आम्हाला दिल्याबद्दल मी त्यांचे खरोखरच ऋणी आहे.
समोर सर, आपल्या ह्या अंधविद्यालयामध्ये असे कोणकोणते अडचणी आहेत ज्याकडे आपण मागणी केलात, परंतु शासन असेल किंवा या ठिकाणचे सत्ताधारी नेते असतील त्यांनी दुर्लक्ष केलेले आहे? आतापर्यंत आपण किती प्रस्ताव देण्यात आले, कोणकोणत्या मागण्याबद्दल?
अशा आमच्या भरपूर आहेत, पण आता आम्हाला सध्या तर म्हणजे शासन स्तरावर भरपूर अडचणी आहेत, परंतु आम्हाला जे स्थानिक नेते आहेत, जे आमच्या Degloor शहरातील सग सर्वच स्थानिक स्तरावरील नेते महेश पाटील असू द्या आणि व्यंकट कांबळे साहेब, आम्हाला दरवर्षी वर्षातून दोन वेळा त्यांनी त्यांच्यातर्फे अन्नदान किंवा एक गणवेश वाटप, आता शिवसेनेतर्फे आम्हाला टी व्ही मिळालेली आहे, गिरणी मिळाली, आम्हाला भरपूर म्हणजे आम्हाला जे ज्या आवश्यक वस्तू आहेत त्या आम्हाला इथून आमच्या स्थानिक स्तरावरचे नेते आम्हाला, आम्ही त्यांचे लेकरं आहोत, त्या लेकराप्रमाणे आम्हाला ह्या सर्व नेते आम्हाला आमच्या शाळेला हे सांभाळतात. म्हणजे आम्हाला आमच्या स्थानिक स्तरावर नेत्यांच्या कुठल्याही म्हणजे मागण्या नाहीत, शासन स्तरावर मागण्या आहेत भरपूर.
तुमचे निधी असतील किंवा यावेळेस जे तुमच्या इमारतीचं सुशोभीकरण असेल किंवा तुमच्या इमारतीची स्वतःची जागा असेल, त्याच्यासाठी आपण मागणी केलेली आहे.
आमचं आता तसं म्हणजे भरपूर आहे बोलण्यासारखं, परंतु कसं आहे आता इथं काही मांडण्यासारखं शासन स्तरावर म्हणजे आमच्या निधीच बंद आहे. दोन हजार दहा पासून आमच्या शाळेला कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही आणि आम्ही सर्व कर्मचारी हे आम्ही आमच्या पगारातून शाळा चालवतो आणि आम्हाला जे मिळणारी जी मदत आहे स्थानिक नेत्यांच्या, स्थानिक मदत जे करणारे दानशूर व्यक्ती आहेत त्या दानशूर व्यक्तीकडून आम्हाला भरपूर काही आम्हाला शाळेला मिळाल मिळतं आणि आम्ही आमच्या सर्व इमारती म्हणजे सर्व मिळणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्याच्या सर्व पगारीतून आम्ही हे चालवतो.
एकूण किती विद्यार्थी आहेत सर आपल्या ह्या अंधविद्यालयामध्ये?
आमच्या शाळेत एकूण पंच्याहत्तर विद्यार्थी शिकतात, आज पंच्याहत्तर आहेत समजा.
त्याच्यापैकी मुली किती आहेत आणि मुलं किती?
एकूण विद्यार्थी म्हणजे पंच्याहत्तर आहेत, त्यापैकी चौतीस मुली आहेत, एक्केचाळीस मुलं आहेत.
तर आपण या ठिकाणी अजून जन नेत्यांपर्यंत किंवा शासनापर्यंत काय मेसेज देणार ह्या अंधविद्यालयासाठी निधीबद्दल किंवा तुमच्या अडचणीबद्दल?
आता आमच्या शासन स्तरावर एवढीच विनंती आहे, आता उपजिल्हा प्रमुख आमचे माननीय महेश पाटील वेळोवेळी म्हणजे आम्ही त्यांना धडाडीची तोप म्हणतो आणि आमच्या शाळेत कुठल्याही प्रकारचं कुठलीही अडचण राहू द्या, छोटी मोठी कुठल्याही अडचणीत ते धावून येतात आणि त्यांना आमच्या शाळेच्या म्हणजे एक अनुदान नसल्यामुळे आम्हाला थोडीशी, आणि एक तर इमारतीची जागा आम्हाला स्वतःची नाही. जर समजा आपल्या तालुक्यात या म्हणजे Degloor स्तरावर फक्त शहर मर्यादित जर जागा कुठली असेल तहसीलदारातर्फे किंवा नगरपालिकेतर्फे जर जागा कुठं ओपन स्पेस असेल तर ते देऊन आमच्या शाळेला जर इमार बिल्डिंग म्हणजे जागा जर दिली तर आम्ही खरोखरच आम्हाला एक म्हणजे बेघराला घर कसं म्हणजे घरकुल देऊन म्हणजे आपण करतो की नाही बेघर म्हणतात, तसं त्या प्रकारे आमची शाळा जर तुम्ही कुठल्याही ओपन स्पेसमध्ये, त्यांचा शब्द आहे आम्हाला, ते बघत असतील आणि आम्ही त्यांच्या पाठीमागच आहोत. महेश पाटलाचे त्यांचा एक शब्द आहे आम्हाला चार पाच वर्षापूर्वीच की कुठेही जागा ओपन स्पेस बघून आम्ही तुमची शाळा तिथं उभं करू, असा त्यांचा शब्द आहे आणि आम्ही त्या शब्दाचीच वाट बघत आहोत की ते आम्हाला जागा मिळवून देतीलच, असं आमची पक्की खात्री आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता अंधविद्यालयाचे या ठिकाणी मुख्याध्यापक सर होते आणि त्यांची सर्वात मोठी अडचण अशी आहे की त्यांची वैयक्तिक शाळेतर्फे विद्यालयातर्फे जागा नसल्यामुळे अडचण येते.
तर अंधशाळेत आहे मानवी उदगीरवर.
आणि आपण पाहू शकता की अंध विद्यालयामध्ये सर्व अंध विद्यार्थी असतात आणि त्यांना सर्व खरोखरच त्यांना जर ऊर्जा आणि त्यांचं जर डोळ्याचं जर प्रशिक्षण करायचं असलं तर त्यांना जागा देऊन या सरकारने व या इथल्या नेत्यांनी सहकार्य करावं अशी विनंती आज या ठिकाणी मुख्याध्यापक सरांतर्फे करण्यात आलेली आहे.
तुम्ही कुठं आहात? हां, इथं अंधशाळेमध्ये आहात तुम्ही, आहात का देगलूरला? इथं अंधशाळेत या मानवी.
आपण बोला बोला महेश पाटील, आज आपण अंध विद्यालयासाठी आणि अंध विद्यार्थ्यांसाठी काय प्रयत्न करणार? आपण या ठिकाणी पाठपुरावा करत असतो आणि या ठिकाणची अवस्था फार दैनंदिन दिसून आली. या ठिकाणी अनेक समस्या, अनेक अडचणी येतात, ते सोडवण्यासाठी आपण काय करणार?
एकम फाउंडेशन मुंबईच्या वतीनं आज या दिवशी अपंग दिनानिमित्ताने आमचे बालाजी कांबळे मुंबईकर, व्यंकटजी कांबळे साहेब, आमचे संतोषजी कांबळे, बाबुरावजी मेंदीकर यांच्यामार्फत या ठिकाणी देगलूरच्या अंधविद्यालयामध्ये अंध विद्यार्थ्यांना बॅगेचे वाटप, ज्या बॅगेमध्ये दप्तर, कपडे हे व्यवस्थितशीर बसू शकते अशी चांगली उच्च प्रतीची बॅग या ठिकाणी जवळपास पन्नास विद्यार्थ्यांना या ठिकाणी बॅगेचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आत्ताच्या ठिकाणी शिंदे सरांनी बोलताना या विद्यार्थ्याची, या शाळेची कथा या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. त्यांनी म्हणल्याप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून या शाळेला शासनाच्या वतीनं पूर्ण अनुदान या ठिकाणी बंद आहे. जे शाळेचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याच्या पगारीतून ही अंधशाळा या ठिकाणी चालवली जाते. इथं धान्य नाही, शाळेचं भाडं नाही, अशी दुर्दशा या शाळेची या ठिकाणी झालेली आहे. जेव्हा जेव्हा आम्ही सुद्धा जेव्हा जेव्हा आमच्या पक्षाच्या नेत्याचं, शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, महात्मा बसवेश्वर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती अशा महामानवाच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आमच्या मुलाबाळाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या अंधविद्यालयामध्ये येऊन या ठिकाणी सामाजिक उपक्रम म्हणून, सामाजिक बांधिलकी म्हणून वाढदिवस उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. शिवसेनेच्या वतीनं आमचे युवासेना प्रमुख माजी मंत्री आमदार माननीय आदित्य ठाकरे साहेबसुद्धा या ठिकाणी या शाळेला भेट देऊन आम्ही या ठिकाणी त्यांचासुद्धा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. शिवसेनेच्या वतीनं अनेकदा या अंधविद्यालयाला मदत देण्याचं एक प्रामाणिक प्रयत्न, प्रामाणिक काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि सदैव या ठिकाणी करत राहणार आहोत. आजपर्यंत आम्ही या अंधविद्यालयाला अंधविद्यार्थ्यासाठी शिक्षणासाठी ब्रेल लिपीचे पुस्तकाचं वाटप, अंधविद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप, अंधविद्यार्थ्यांना या ठिकाणी जे धान्य दळल्या जाते त्यांना पिठाची गिरणीचं वाटप, पाण्याच्या टाकीचं वाटप, अंधविद्यार्थ्याला टी व्हीचं वाटप असे उपक्रम आम्ही वारंवार या ठिकाणी राबवित असतो. त्या निमित्तानं या अंधविद्यार्थ्याला, अंधशाळेला कुठेतरी मदत व्हावी हा आमचा त्याचा मागचा हेतू असतो. आणि मी देगलूरच्या सर्व दानशूर व्यक्तींना, सर्व पक्षीय नेत्यांना, देगलूरच्या व्यापाऱ्यांना, कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला विनंती करतो की आपण येता सांग या ठिकाणी आपल्या नेत्याची जयंती, महामानवाची जयंती, आपल्या मुलाबाळाची वाढदिवस या ठिकाणी साजरे करून या अंधविद्यार्थ्याला जेवढी काही मदत करता येते तेवढी मदत करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करावा. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. गोरगरिबाची सेवा, अंधाची सेवा, अपंगाची सेवा हीच खरी ईश्वर पूजा आहे असं समजून आपण एक मानवताचा धर्म समजून आपण या ठिकाणी अंधशाळेला मदत करावी. माझ्या शिंदे साहेब माझ्या बाबतीत ज्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे, निश्चितच कांबळे साहेब आम्ही सर्वजण या ठिकाणी या अंधविद्यालयाला, अंधशाळेला, या अंधशाळेच्या इमारतीचा विषय असू द्या, बांधकामाचा विषय असू द्या, कोणता विषय असू द्या, इथल्या विद्यार्थ्यासोबत, इथल्या संस्थे चालकासोबत, इथल्या शिक्षक कर्मचाऱ्यासोबत आम्ही सदैव पाठीशी राहून या शाळेच्या अडीअडचणी सोडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, कटिबद्ध राहू असं शब्द वचन या ठिकाणी देतो.
आज आमच्यासोबत या ठिकाणी कांबळे सर आहेत. सर, काय सांगणार आपण, ज्या पद्धतीनं अंधविद्यालय आहे त्या ठिकाणी अंध या ठिकाणचे विद्यार्थी आहेत, त्यांना सहकार्य करण्यासाठी डोळे असणारे या ठिकाणचे नेते कधी बघतील आणि कधी त्यांना सहकार्य करतील?
सर्वप्रथम आज जागतिक अपंग दिन आहे. सर्वांना या दिनानिमित्त सर्वांनाच शुभेच्छा व्यक्त करतो. आणि माझे बंधू बालाजी कांबळे, एकम इंडस्ट्रीजचे तनुजा हे जे त्यांचं फाउंडेशन आहे त्यांच्यामार्फत अंधविद्यालयांना बॅगाचं मोफत वाटप इथं करण्यात आलेलं आहे. आणि एक चांगलं उपक्रम आहे ते, त्या विद्यार्थ्यांना त्याची गरज होती. आणि आता मुख्याध्यापक शिंदे साहेबांनी म्हटल्याप्रमाणे त्यांना या शाळेसाठी जागेचं प्रस्ताव मांडलेलं आहे इथं. तर मी नगरपालिकेत सेवा करत असताना या विद्यालयाचे गायकवाड सर यांच्याशी माझं दोन चार वेळेस या विषयावरती चर्चा झाली आहे आणि त्यांना मागच्या एक दोन चार महिन्यापूर्वी त्यांना मी एक जागा सुचवलेली आहे. पण प्रशासक आणि पुढची निवडणुकीचा काळ असा असल्यामुळं त्याच्यावर पुढील काही चर्चा झालेली नाही. पण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपण त्यांना माझ्याकडे म्हणजे एक पर्याय म्हणून एक जागा आहे माझ्या माहितीप्रमाणे, ते देण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. जे कोणी भविष्यात नगराध्यक्ष होतील किंवा जे काही कौन्सिल होईल त्या माध्यमातून आम्ही आमच्या वतीने मागणी ठेवू आणि इथं उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व सर्व उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांना पण विनंती करतो आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना आणि शहरातील सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुखांनाही या माध्यमातून विनंती करतो की ह्या अंधविद्यालयासाठी निश्चितच आपण जागा मिळवून देऊन देण्यासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या शहराचं नाव होईल आणि एक सबंध महाराष्ट्रामध्ये एक चांगला संदेश जाईल आणि ती जागा त्यांना दिल्यास खूप चांगलं राहील, त्यांचं सोयीचं राहील. पुनश्च एकदा जागतिक अपंग दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
पाहुणे पाटील, आपण आज या ठिकाणी उपस्थित झाला, तिथली अवस्था बघून आपल्याला काय?
सर्वांना जागतिक अपंग दिनानिमित्त सर्व बांधवांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आज या अंधविद्यालयामध्ये मुंबई येथील प्रसिद्ध उद्योजक फाउंडेशन एकम इन्स्टिट्यूट यांच्या माध्यमातून बालाजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या अंधविद्यालय येथे या ठिकाणी बॅगांचं वाटप करण्यात आलेलं आहे. स्कूल बॅगांचं बरेच विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते, शिक्षक उपस्थित होती. या शाळेमध्ये आल्यानंतर आम्हाला असं निदर्शनात आलं की बाबा या शाळेची इमारत अतिशय मोडकळीस आलेली आहे. येथील पाण्याचा प्रश्न असेल, इमारतीच्या जागेचा प्रश्न असेल, या ठिकाणचा खाऊचा प्रश्न असेल, दैनंदिन जीवनामध्ये जे काही विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये प्रकाश टाकण्याचं काम आपण करत असतो, पण या ठिकाणची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. म्हणून मी या सर्व बांधवांना येथे जे कोणती सत्ता येईल त्या सत्तेवर जो कोणी बसेल त्या सर्वांना अशी विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश टाकण्यासाठी आपण छोटासा या ठिकाणी उपक्रम करावा, त्यांना जागा मिळवून द्यावी, त्यांच्यासाठी एक चांगली इमारत आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था, त्यांच्या जीवनामध्ये जे जे काही तकलीफ असेल ते तकलीफ दूर करण्याचं काम आपल्या माध्यमातून घडावं. ईश्वर सेवा हीच खरी सेवा. या माध्यमातून स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वाप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या तत्वावरती चालणारी शिवसेना वेळोवेळी या शाळेमध्ये येते, त्यांना मदत करण्याचा वेगवेगळे प्रयत्न या ठिकाणी करत असते. पण याच्याने याच्यापेक्षा जास्त करून या शाळेचे जे काही मूलभूत गरजा आहेत, या जागेचा प्रश्न, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न आणि त्यांचं जे काही सुप्त कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देण्याचे जे काही प्रश्न असतील त्या सर्वांना वाचा फोडण्याचं काम तुमचं, आमचं, सर्वांचं, या समाज बांधवाचं या ठिकाणी आहे. म्हणून येत्या काळामध्ये या शाळेसाठी जे जे करता येईल ते ते करण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं अशीच या अपंग दिनानिमित्त मी सर्वांना पुन्हा एकदा सांगतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्व जे शिक्षक वृंदांनी आमचं स्वागत केलं आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल त्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.